नमस्कार. आत्मा मालिक. वणीच्या गडावर कोण ग उभी, वणीच्या गडावर कोण ग उभी, राखण करते सप्तशृंगी, राखण करते सप्तशृंगी. अंबिका धाव पाव लवकरी चल जाऊ गडावरी. अंबिका धाव पाव लवकरी चला जाऊ गडावरी. यंदाचा ग नवस बाई मी कुंकवाचा केला, यंदाचा ग नवस बाई मी कुंकवाचा केला. कुंकू वाहिले पायरीवरी जाऊन बसले कपाळावरी, कुंकू वाहिले पायरीवरी जाऊन बसले कपाळावरी. अंबिका धाव पाव लवकरी चल जाऊ गडावरी. अंबिका धाव पाव लवकरी चल जाऊ गडावरी. वणीच्या गडावर कोण ग उभी, वणीच्या गडावर कोण ग उभी, राखण करते सप्तशृंगी, राखण करते सप्तशृंगी. अंबिका धाव पाव लवकरी चला जाऊ गडावरी. अंबिका धाव पाव लवकरी चला जाऊ गडावरी. यंदाचा ग नवस माई मी गजऱ्याचा केला ग, यंदाचा ग नवस बाई मी गजऱ्याचा केला ग. गजरा वाहिला पायरीवरी जाऊन बसला केसावरी, गजरा वाहिला पायरीवरी जाऊन बसला केसावरी. अंबिका धाव पाव लवकरी चल जाऊ गडावरी. अंबिका धाव पाव लवकरी चल जाऊ गडावरी. वणीच्या गडावर कोण ग उभी, वणीच्या गडावर कोण ग उभी, राखण करते सप्तशृंगी, राखण करते सप्तशृंगी. अंबिका धाव पाव लवकरी चल जाऊ गडावरी. अंबिका धाव पाव लवकरी चला जाऊ गडावरी. यंदाचा ग नवस बाई चुड्याचा ग केला ग, यंदाचा ग नवस बाई चुड्याचा ग केला ग. चुडा वाहिला पायरीवरी जाऊन बसला मनगटावरी, चुडा वाहिला पायरीवरी जाऊन बसला मनगटावरी. अंबिका धाव पाव लवकरी चला जाऊ गडावरी. अंबिका धाव पाव लवकरी चला जाऊ गडावरी. वणीच्या गडावर कोण ग उभी, वणीच्या गडावर कोण ग उभी, राखण करते सप्तशृंगी, राखण करते सप्तशृंगी. अंबिका धाव पाव लवकरी चला जाऊ गडावरी. अंबिका धाव पाव लवकरी चला जाऊ गडावरी. अंबिका धाव पाव लवकरी चला जाऊ गडावरी. भजन आवडले असेल तर भजनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.